सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे अत्यंत सकारात्मक उत्तर या अनधिकृत बांधकामांच्या संदर्भात देत आहेत, त्याच्याबद्दल सर्वप्रथम मनापासून त्यांना धन्यवाद देतो. माझा एकच स्पेसिफिक प्रश्न आहे. परवा मुंबई उच्च न्यायालयाने सुद्धा या संदर्भातल्या याचिकेमध्ये आपलं भाष्य करत असताना या गोष्टीची विचारणा केली होती की अनधिकृत बांधकामांच्या विरोधामध्ये 2009 मध्ये राज्य सरकारने एक जीआर काढलेला आहे आणि त्या जीआर मध्ये नागरी पोलीस ठाणे हे महानगरपालिका क्षेत्रामध्ये स्थापन करण्यासंदर्भातला निर्णय शासनाने घेतलेला आहे. त्याचबरोबर त्या अधिकाऱ्यांना ज्यांच्या क्षेत्रात हे बांधकाम होतं त्याच्यावर कारवाईच्या संदर्भात सुद्धा त्या जीआर मध्ये आहे. पण दुर्दैवाने राज्यातल्या एकाही महानगरपालिकेने हा जो मार्च 2009चा जीआर आहे, जो अनधिकृत बांधकाम थांबवण्याकरता, निष्कासित करण्याकरता त्यामध्ये ज्या ज्या बाबी दिलेल्या आहेत त्या जीआरची अंमलबजावणी एकाही महानगरपालिकेने अद्याप पावतो केलेली नाही. माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की 2009चा जीआर हा येणाऱ्या 3 महिन्याच्या काळात राज्यातल्या सर्व महानगरपालिकांमध्ये अंमलात आणण्याचे निर्देश आपण देणार का?
Atul Bhatkhalkar यांनी जीआरच्या कारवाईबद्दल उल्लेख केलेला आहे. मी या ठिकाणी सांगू इच्छितो, 2009चा जीआर आपण शासनाने काढला, त्याची अंमलबजावणी कठोरपणे करण्याच्या सूचना आणि निर्देश नगरविकास विभागाकडून खाली देण्यात येतील.